आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
कोणाच्या बापाचं?
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कोणाच्या बापाचं.
एकच मिशन.
एसटी आरक्षण.
एकच मिशन.
एसटी आरक्षण.
सेवालाल महाराज की जय. सेवालाल महाराज की जय. देतच नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही.
देतच नाही.
घेतल्याशिवाय राहत
मी शुभम जाधव. बंजारा समाजाचे आमचे बंधू दशरथ राठोड यांनी मेमुदत आंदोलन सुरुवात केलेलं आहे. बंजारा एसटी आरक्षण समिती मराठवाडा आमरण उपोषणाचा आज दुसरा दिवस आहे. ओबीसी समाजाला हैदराबाद गॅझेटनुसार नोंदणीचा दाखला देऊन आरक्षण देण्यात आलेलं आहे. त्याच धर्तीवर आमच्या बंजारा समाजाला हैदराबादच्या नोंदीनुसार एसटी जाती प्रवर्गात सामील करून घ्यावे ही आमची प्रमुख मागणी आहे आणि या मागणीसाठी आम्ही सर्व बंजारा समाज एकत्र आलो असून मायबाप सरकारने आमच्या मागण्या तात्काळ विचार करावा आणि ह्या आमच्या समाजाचे समजून आम्हाला न्याय द्यावा हीच आमची सरकारकडे विनंती.
महाराज की जय.
मी शुभम जाधव. बंजारा समाजाचे आमचे बंधू दशरथ राठोड यांनी मेमुदत आंदोलन सुरुवात केलेलं आहे. बंजारा एसटी आरक्षण समिती मराठवाडा आमरण उपोषणाचा आज दुसरा दिवस आहे. ओबीसी समाजाला हैदराबाद गॅझेटनुसार नोंदणीचा दाखला देऊन आरक्षण देण्यात आलेलं आहे. त्याच धर्तीवर आमच्या बंजारा समाजाला हैदराबादच्या नोंदीनुसार एसटी जाती प्रवर्गात सामील करून घ्यावे ही आमची प्रमुख मागणी आहे आणि या मागणीसाठी आम्ही सर्व बंजारा समाज एकत्र आलो असून मायबाप सरकारने आमच्या मागण्या तात्काळ विचार करावा आणि ह्या आमच्या समाजाचे समजून आम्हाला न्याय द्यावा हीच आमची सरकारकडे विनंती.
महाराज की जय.
बंजारा समाजाचे आमचे बंधू दशरथ राठोड यांना मेमुदत आंदोलन सुरुवात केलेलं आहे. बंजारा एसटी आरक्षण समिती मराठवाडा आमरण उपोषणाचा आज दुसरा दिवस आहे. मराठा कुणबी ओबीसी समाजाला हैदराबादी गॅझेटनुसार नोंदीचा दाखला देऊन आरक्षण देण्यात आलेलं आहे. त्याच धर्तीवर आमच्या बंजारा समाजाला हैदराबादीच्या नोंदीनुसार एसटी जाती प्रवर्गात सामील करून घ्यावे ही आमची प्रमुख मागणी आहे आणि या मागणीसाठी आम्ही सर्व बंजारा समाज एकत्र आलो आहे असून मायबाप सरकारने आमच्या मागण्या तात्काळ विचार करावा आणि ही आमची समाजाला समजून आणि आम्हाला न्याय द्यावा हीच आमची सरकारकडे विनंती आहे.
वरती बंजारा समाजाच्या वतीनं मोठं आंदोलन सुरू आहे. काय वाटते तुमचा, काय काय प्रतिक्रिया आहे तुमची?
आमचं काय ना, 2 दिवस झालं उपोषण चालू आहे. दशरथ भाऊ राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली उपोषणाला बसलेले आहेत. आमचं उपोषण हे मेबुदत आहे आणि आरक्षण जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत आम्ही काय उठणार नाही.
हां. मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटर च्या नोंदीनुसार राज्य सरकारनं कोर्टातनं टिकणारं आरक्षण दिलेलं आहे आणि या संदर्भात काम चालू आहे. पण तुम्हाला सुद्धा बंजारा समाज सुद्धा फार गोरगरीब समाज आहे, वस्ती तांड्यावरती राहणारा समाज आहे. तुमच्या समाजाला पण आरक्षणाची गरज आहे. तुम्हाला वाटतं एसटी मधून तुम्हाला आरक्षण दिलं पाहिजे?
आम्हाला आरक्षण द्यायला पाहिजे. गोरगरीब जनता ही आरक्षणासाठी लहान लेकरं आहेत आणि त्यांचे मायबाप जनतेने विचार करायला पाहिजे.
कुटुंब आहेत, उपासमारीची वेळ आलेली आहे लोकांवरती, हातापोटाला काम नाही.
हा, हातापोटाला काम नाही. लोक सरकारनं ही आमची मागणी मान्य करावी ही आमची विनंती.
मराठवाड्यातून नेते मंडळी ह्या इथं परभणीमध्ये येऊन तुमच्या आंदोलनाला भेटी देत आहेत. काय काय वाटतं तुम्हाला?
आज तर काय नाही, आज तर दुसरा दिवस आहे. त्याच्या पुढे आमचं जनता बघा, बंजारा समाज किती येईल, भरपूर येईल. इथं आमचा समाज ऊसतोड आहे, खूप गरीब आहे. त्यांना आता आरक्षणसाठी प्रयत्न करायला आणि आरक्षण भेटावं ही आमची इच्छा आहे.